Sindhudurg Lok Sabha मतदारसंघात मतदानाचं प्रमाण वाढावं आणि मतदारांना शांततापूर्ण तसेच सुलभपणे मतदान करता यावे त्यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी आवश्यक ते प्रयत्न करावेत. त्या दृष्टीने मतदान केंद्रावरती आवश्यक सुविधा करून त्याची माहिती मतदारांना द्यावी, असे निर्देश राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी आज दिलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात चोक्कलिंगम यांनी आज आढावा बैठक घेतली. बैठकीला निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, सर्वसाधारण निरीक्षक राहुल यादव, खर्च निरीक्षक अंकुर गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, परिविधाक्षण ISD jasmine तसेच अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड आदींसह नोडल अधिकारी यावेळेला उपस्थित होते.